रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पुन्हा एकदा गाड्यांची तोडफोड झाल्याची घटना समोर आली आहे. शिवशक्ती चौक, आरुविहार सोसायटी येथे पार्क केलेल्या वाहनांच्या काचा फोडून काही गुंडांनी परिसरात दहशत निर्माण केली आहे. सदर प्रकारानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या सहा महिन्यात दुसऱ्यांदा अशी तोडफोड झाली असून हे प्रकरण गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या टोळ्यांचे असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एका युवकाला अटक करण्यात आली आहे, तर इतर आरोपी सध्या फरार असून ते सर्वजण रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समजतंय. या प्रकरणी शशिकांत गायकवाड यांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात पहाटे फिर्याद दाखल केली आहे. गुन्हेगारांनी कोयत्याचा वापर करून गाड्यांची तोडफोड केली असून सिमेंट ब्लॉक्सही फेकण्यात आले होते. पुणे शहरात वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असताना पालकमंत्री अजितदादा पवार यांनी पोलीस प्रशासनाला कडक कारवाईचे आदेश दिले होते. गुन्हेगारांना अद्दल घडवा अशा सूचनांनंतरही गुन्हेगारीत वाढ होत असल्याचं चित्र सध्या आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून पसार आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.